बीड येथील घटना. रक्षाबंधनाची सर्वात अनमोल भेट. 8 वर्षांनी आईच्या कुशीत परत आलं हरवलेलं लेकरू. बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत सर यांनी एका मातेचा 8 वर्षापूर्वी हरवलेला मुलगा शोधून काढला आणि त्याला तिच्या कुशीत परत देत रक्षाबंधनाच्या दिवशी दिली एक अशी भेट, जी आईच्या हृदयात आजन्म कोरली जाईल. आईच्या डोळ्यातून वाहत होते आनंदाश्रू, हात थरथरत होते आणि ओठावर एकच शब्द, माझं बाळ परत आलं. सगळीकडे फक्त एकच भावना, मायेचं नातं कधीच हरवत नाही. या पुनर्मिलनाचा क्षण इतका भावनिक होता की उपस्थित प्रत्येकाचं हृदय भरून आलं. हीच तर खरी रक्षाबंधनाची भावना, नात्यांची गुंफण, प्रेमाचं बंधन. सरपंच माझाकडून आपणास रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा.